राजाला प्रश्न विचारला होता. काय विचारला होता? ज्याचा अंतकाळ जवळ आलाय, अशांनी काय केलं पाहिजे? विचार केला पाहिजे. कारण वेळ कोणासाठी थांबत नसतो, वेळ ही निघूनच जात असते. राजा ऐक, अरे कथा सांगत असताना बघता बघता 4 दिवस आपले त्या ठिकाणी निघून गेलेले आहेत. राजा, वेळ हा कोणासाठी थांबत नसतो, त्यामुळे भजन कर, संतांची संगत कर. गावाला जात असताना, प्रवास करत असताना आपल्याला आपला ज्या ध्येयावर जायचं असतं, ज्या गावाला जायचं असतं, मनात एक धैर्य घेऊन निघालो असतो आपण, किंवा मंठ्याला जायचं किंवा जालन्याला जायचं, माहीत नसतं. थोडी परेशानी होती. मोबाईलचा जमाना आलाय, मॅपचा जमाना आलाय, गाडी थांबवायची किंवा त्या मॅपवर बघायचं, नंतर जायचं. समोर जात असताना गावाला आपल्याला जायचं असतं, रस्ता माहीत असला तर कोणाला विचारित असतो आपण. पण जो ज्याला ते गावाचा रस्ता माहीत आहे त्याला जर विचारलं तर लवकर आपल्याला त्या ठिकाणी काय होतं, ते गाव सापडतं. राजा, राजा ऐक, परमात्म्याचा मार्ग सगळ्यांनाच माहिती आहे, पण जे लोक त्या मार्गावर गेले त्यांना विचार म्हणजे सोपं पडेल तुला.